सहा महिन्यापूर्वीचे लोकसभेचे एक चित्र आठवतंय का? जिथे महाविकास आघाडीचा दबदबा होता, तिथे आता विधानसभेच्या निकालांनी एक वेगळाच इतिहास घडवला आहे. महायुतीने दोनशेपेक्षा अधिक जागांवर विजय मिळवून विरोधकांना धूळ चारली आहे. पण फक्त सहा महिन्यात मतदारांचं मन इतकं का बदललं? विरोधक अपयशी का ठरले? आणि महायुतीचे गणित यशस्वी कसं ठरलं? राज्यात लोकसभा निवडणुकीत जो पक्ष जिंकतो त्याचंच सरकार बनण्यात मतदार गेल्या वीस वर्षापासून निर्णायक भूमिका बजावत आला आहे. मात्र दोन हजार चोवीसमध्ये अनेक उलटाफेट पाहायला मिळते. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या पदरी निशाणा पडली. मात्र त्यानंतर भाजपने विविध पक्षांना सोबत घेऊन सरकार स्थापन केलं. त्याचाच परिणाम हा मतदारावर झाला वावगं ठरणार नाही. एकनाथ शिंदे यांना का हटवलं हे सांगण्यात आणि पटवून देण्यात विरोधक अपयशी ठरले. एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करत पक्ष फोडला असे आरोप करण्यात विरोधकांनी हल्लाबोल केला. मात्र विरोधकांना हा मुद्दा मतदारांना त्यांच्याकडे ओढू शकत नाही, हेच विधानसभेच्या निकालावरून स्पष्ट होतं. महाविकास आघाडीमध्ये जागावाटपावरूनही अनेक वाद पाहायला मिळाले. जागावाटपावरून काँग्रेसचे नाना पटोले आणि ठाकरे गटाचे संजय राऊत यांच्यातही वाद पाहायला मिळाले वाद पाहायला मिळाले. राज्यातील सत्तेचा मार्ग हा विदर्भातून जातो असं म्हटलं जातं. मात्र काँग्रेस विदर्भात स्पेशल अपयशी ठरले आहेत. काँग्रेसने विदर्भातील मतांबाबत नेत्यांचा पराभव झाला आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यासमोर जातीच्या राजकारणाचा काहीच फरक निकालातून दिसला नाही. जनतेने जातीऐवजी धर्माला प्राधान्य दिल्याचं या निकालातून अधोरेखित झालं. एकनाथ शिंदे सरकारने राज्यातील महिलांना अचूक हेरलं. लाडकी बहीण योजनेने अंतर्गत दर महिना दीड हजार रुपये दिले, तर जिंकून आल्यानंतर दर महिन्याला दोन हजार शंभर रुपये देण्याचं आश्वासन दिलं. महिलांनी मतदान केलं. राज्यातील मतदानाचा टक्का वाढला. या वाढीव मतदानाचा फायदा हा महायुतीला झालाय. निकालानंतर सांगण्यासाठी कोणत्या राजकीय पंडिताची गरज नाही. महायुतीला पुन्हा सत्तेत आणण्याला लाडक्या बहिणीची गेम चेंजिंग भूमिका बजावली असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही. तर मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.